नमस्कार, आपण बघू शकता की हे जे शेतकऱ्याचं पांढरं सोनं आहे, आज हे सोनं मार्केटमध्ये येतं आहे. हे बघा, बऱ्याच ठिकाणी श- कपाशीचं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आता सरकारला लाडकी बहीण झाली, लाडका भाऊ झाला, शेतकरी केव्हा लाडका होणार आहे आणि आमच्या कापसाला शासन किती भाव देतं आहे हे आता बघणं गरजेचं आहे. कमीत कमी शासनाने आम्हाला आठ ते नऊ हजार रुपये दर द्यावा. सोयाबीनला आमच्या कमी जास्तीत जास्त आणि कमीत कमी आम्ही फक्त सहा हजार रुपये मागतो आहे, जास्त आमची अपेक्षाही नाही. औषधाचे, खता औषधाचे भाव गगनाला भिडलेले आहेत. आमची फक्त जी अपेक्षा आहे ही फक्त आठ ते नऊ हजार एवढीच मर्यादित आहे, आमची जास्त मर्यादित नाही आहे. तरी शासनाने आगामी येणारी विधानसभा निवडणूक डोळ्यावर ठेवून शेतकऱ्यासाठी योग्य तो निर्णय घ्यावा आणि आमच्या या पांढऱ्या सोन्याला योग्य दर द्यावा. जय जवान, जय किसान.